नमस्कार मित्रांनो, आज की नाही आपण एक गोष्ट ऐकणार आहोत. गोष्टीचं नाव आहे मी पण, आणि ही गोष्ट लिहिली आहे व्ही सुतेयव यांनी. चला तर मग ऐकूयात मी पण. एका अंड्यातून बदकाचं पिल्लू निघालं. पहा पहा, मी अंड्यातून बाहेर आलो, बदकाचं पिल्लू म्हणालं. या पिल्लाची चोच अतिशय खूर होती आणि लांबही होती बरं का. दुसऱ्या अंड्यातून कोंबडीचं पिल्लू बाहेर निघालं. मी पण बाहेर आलो, कोंबडीचं पिल्लू म्हणालं. कोंबडीच्या पिल्लाची मात्र चोच बदकाच्या पिल्लापेक्षा थोडी लहान होती आणि इतकी खूरही नव्हती. पण बदकाच्या पिल्लाची चोच लांब होती आणि खूरसुद्धा होती. मी फिरायला जात आहे, बदकाचं पिल्लू म्हणालं. मी पण येतो, कोंबडीचं पिल्लू म्हणालं. आणि असं म्हणत कोंबडीचं पिल्लू बदकाच्या मागेच लागलं. मी खड्डा खोदतोय, बदकाचं पिल्लू म्हणालं. मी पण खोदेन, कोंबडीचं पण पिल्लू म्हणालं. हे पहा गांडूळ, बदकाचं पिल्लू म्हणालं. मला पण मिळालं, कोंबडीचं पिल्लू सुद्धा म्हणालं. जे जे बदकाचं पिल्लू करेल ते ते सगळं कोंबडीचं पिल्लूही करत होतं बरं का. आणि त्याला खूप मजा येत होती. पहा, मी फुलपाखरू पकडलंय, बदकाचं पिल्लू म्हणालं. मी पण फुलपाखरू पकडलंय, कोंबडीचं पण पिल्लू म्हणालं. मी तलावात पोहायला जाणार आहे, बदकाचं पिल्लू म्हणालं. मी पण जाणार, मी पण जाणार, कोंबडीचं पिल्लू म्हणालं. पहा मी कसा पोहतोय ते, बदकाचं पिल्लू म्हणालं. ते बघून कोंबडीचं पिल्लू पण म्हणालं, मी पण पोहणार, मी पण पोहणार. आणि इतक्यात कोंबडीच्या पिलाने पण उडी मारली पाण्यात. आवाज यायला लागला एकदमच, वाचवा वाचवा. कोंबडीचं पिल्लू ओरडलं. बदकाच्या पिल्लाने कोंबडीच्या पिल्ल्याला पाण्यातून बाहेर काढलं. मी पुन्हा खेळायला जाणार आहे, बदकाचं पिल्लू म्हणालं. नको रे बाबा, मी नाही जाणार पाण्यात, असं म्हणत कोंबडीचं पिल्लू तिथेच बसून राहिलं.